Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण सिंधी कढी बनवणार आहोत. तर सिंधी कढीसाठी तुमच्या घरात ज्या अवेलेबल भाज्या असतील त्याच्यात भेंडी, गवार, वांगं, बटाटं, फ्लावर ज्या सीजनेबल भाज्या असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. तर माझ्याकडे मी भेंडी घेतलेले आहे, वांगं घेतलेलं आहे, हिरवी मिरची आणि बटाटा आणि टोमॅटो घेतलेले आहे. तर भेंड्या मी धुवून घेतलेल्या आहे आणि आपल्याला शक्यतो अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या कापून घ्यायचे आहे. तर जशा तुम्हाला पटतील त्या हिशोबाने पण कापून घ्या, पण शक्यतो मोठ्या मोठ्या सिंधी कढीमध्ये म्हटलं तर जरा भाज्यांचे तुकडे हे मोठे मोठेच असतात. तर अशाच पद्धतीने मधून कापून आणि अशा मोठ्या मोठ्या आपल्याला ह्या कापून घ्यायचे आहे पूर्ण. मग टोमॅटो किंवा वांगे जे बटाटे आहे ते पण साळून आपण कापून घेणार आहोत आणि वांगे पण आपल्याला घ्यायचे. याच्यात शेवग्याच्या शेंगा पण असतात, पण मग त्या मला भेटलेल्या नाही. माझ्या घरात जो भाजीपाला होता तोच मी त्याच्यात ॲड केलेला आहे. तर तुम्ही त्याच्यात शेवग्याची शेंगा, गवार, वांगं, बटाटं, टोमॅटो, भेंडी या अशा भाज्या टाकू शकता. तर जशी जेवढ्या तुम्ही भाज्या टाकाल तेवढं ही कढी आपली टेस्टी लागते. तर आता हे सगळं बटाटा पण मी साळून कसा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो आपल्याला मोठे मोठेच कापायचे आहे, कारण नंतर आपण टोमॅटोची प्युरी बनवणार आहोत. तर आपल्याला त्याची पेस्ट बनवायची, त्याच्याने शक्यतो चांगले लाल टोमॅटो पाहून घ्यायचे आणि त्याची पेस्ट तयार करायची. नंतर हिरव्या मिरच्या जास्त तिखट घ्यायच्या नाही आहे. आता कढईमध्ये तेल आपल्याला भरपूर टाकायचं आहे, कारण जे आपण भाज्या कापून ठेवलेल्या आहे तर या भाज्या आपल्याला कमीत कमी 5 ते 6 मिनटं आपल्याला या भाज्या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहे. मग त्याच्यासाठी थोडंसं तेल जास्तच टाका आणि ज्या तुम्ही भाज्या कापून ठेवलेल्या आहे तर त्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे. कमी गॅसवर चांगल्या सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ह्या भाज्या परतवायच्या आहे. तर अशाच पद्धतीने पूर्ण आता तुम्ही बघू शकता भाज्या पूर्ण परतून झालेल्या आहे, त्यांचा रंग पण बदललेला दिसतोय. तर अशाच पद्धतीने परतून घ्यायचे आहे. तर शक्यतो भाज्या मीठ टाकून थोडंसं परतवा, म्हणजे पटकन परतवल्या जातील आणि भाज्या परतवल्यामुळे काय होईल, त्यांची टेस्ट पण चांगली वाढेल. आणि जी भेंडी आपण त्याच्यात टाकलेली आहे तर ती भेंडी नंतर मग कशी पाण्यात टाकल्यामुळे ती चिकट होते, मग ती भेंडी चिकट होत नाही. मग यासाठी आपल्याला ह्या भाज्या अगोदर परतून घ्यायच्या. आता ह्या सगळ्या भाज्या माझ्या परतून झालेल्या आहे, मग त्या भाज्या आपण आता काढून घेऊ. ज्या सीजनेबल भाज्या येतात त्याच तुम्ही ती या सिंधी कढीमध्ये वापरल्या जातात, तर तुम्ही त्या टाकू शकतात. तर तेल थोडंसं आपल्याला कमी करून घ्यायचं, याच कढईमध्ये तेल कमी करून घेतलेलं आहे. मग त्याच्यातच फोडणी द्यायची आपल्याला. जिरे टाकलेले, मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, ते तडतडले का लगेचच आपल्याला त्याच्यात मग हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, परतून घ्यायचं आहे 1 मिनटं आपल्याला चांगलं. ते थोडंसं तडतडलं का मग लगेचच आपल्याला त्याच्यात हिंग टाकायचं आहे, चुटकीभर हिंग टाकून घ्यायचं आहे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तो. मग नंतर अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर तुम्हाला जसं घट्ट लागत असेल त्या हिशोबाने तुम्ही बेसन पीठ टाकू शकता. मग कमीत कमी म्हणजे मी त्याच्यात आपलं छोटी वाटी अर्धी वाटी घेतलेली मी, तर तेवढं बेसन घेतलेलं आहे. ते बेसन पीठ आपल्याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. असा त्याचा खमंग वास येईपर्यंत त्याचं आपल्याला चांगलं बेसन परतवायचं, म्हणजे ते असं फुलायला लागतं तेलामध्ये ना, जसं तुम्ही परत तसं ते फुलू लागतं. आता पीस असा तयार झालेला असेल तुम्हाला, तर अशाच पद्धतीने पूर्ण बेसन आपलं हे परतून घ्यायचं आहे चांगलं. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही धना पावडर त्याच्यात टाकू शकता. आणि मेथीचे दाणे पण टाकायचे आपल्याला. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. तर एक चमचाभर पोह्यांचा चमचा असतो ना, तो असा अर्धा चमचाभर आपल्याला त्यात मेथीचे दाणे टाकायचे. आणि नंतर मग पाणी ओतून आपल्याला हे सतत हलवायचं आहे, म्हणजे जे आपण पीठ टाकलेलं आहे ते मिक्स झालं पाहिजे, गठुळ्या व्हायला नको त्याच्यात बेसन पिठाच्या. आणि ते मिक्स केल्यानंतर लगेचच आपण जी टोमॅटोची पेस्ट केलेली ती टोमॅटोची पेस्ट पण आपल्याला त्याच्यात टाकायची आणि करून घ्यायची. राहायची. ते बेसन जसं जसं शिजतील तसं तसं गठुळ्या तयार होतील. तर त्या गठुळ्या व्हायला नको, त्याच्यासाठी आपण सतत अधूनमधून असं हलवत राहायचे आणि चांगली त्याला उकळी येऊ द्यायची. आता बघू शकता तुम्ही त्याची उकळी आलेली चांगली, पूर्ण अशी उकळी आलेली. मग त्या भाज्या आपण ज्या परतवलेल्या आहे तर त्या भाज्या त्याच्यात आपल्याला टाकून द्यायच्या. आणि थोडंसं पाणी ओतताना थोडंसं जास्तच टाका, कारण जे आपण भाज्या परतवल्या आहे मग नंतर त्या शिजायला पण थोडंसं पाणी लागणार आहे. तर कमी गॅसवर आपल्याला हे शिजू द्यावं लागणार आहे. कमीत कमी 5 ते 7 मिनटं आपल्याला या भाज्यानंतर शिजू द्यावं लागणार आहे. मग त्याच्यासाठी पाणी थोडंसं जास्त टाका, कारण मग तर रस आटायची शक्यता असते. आणि त्याच्यातच मग किसलेलं अद्रक थोडंसं टाकलेलं आहे मी, 1 इंचभर अद्रक किसून घेतलेलं होतं. अद्रकमुळे आपल्या या रेसिपीची टेस्ट अजूनच छान येईल. आणि आता नंतर लास्टला त्याच्यात मी चिंचेचा कोळ होता, भिजून ठेवलेली चिंच होती ती अशी मॅश करून घेतलेली आहे पाणी टाकून. आणि मग नंतर त्याच्यात ते कोळ त्याच्यात टाकलेला आहे चिंचेचा कोळ. तर अशी मस्त आता हे आपली ही रेसिपी तयार झालेली तुम्ही बघू शकता. मग त्याच्यात वरून आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, पाहिजे तसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवर कमीत कमी 5 ते 7 मिनटं ही रेसिपी आपल्याला शिजू द्यायची. तर बघू शकता इतकं छान अशी मस्त. आणि खरंच फ्रेंड्स ही रेसिपी खायला पण खूप टेस्टी लागते आणि बघायला पण खूप मस्त लागते. करतानाच इतका छान सुगंध येतो याचा की एकदम मस्त लागते. तर बघू शकता असं ती 5 ते 7 मिनटानंतर आपली ही कढी शिजून झालेली आहे. तशी मस्त ही आपली सिंधी कढी तयार झाली फ्रेंड्स. तर फ्रेंड्स तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ही जी सिंधी कढीची रेसिपी मी जी तुम्हाला दाखवली आहे ती एकदा तरी नक्की ट्राय करून बघा.
वरून आता आपल्याला ह्या भाजीला कढीला तडका द्यायचा आहे. तर तडका यासाठी द्यायचा आहे, जर तुम्हाला थोडंसं स्पायसी खायला आवडत असेल तर मग तुम्ही त्याला तडका देऊ शकता. तर वरून त्याला जिरे, कढीपत्ता आणि ज्या वाळलेल्या सुक्या मिरच्या असतात त्या आणि थोडीशी कश्मीरी लाल मिरची हे असं मस्त परतू द्यायचे थोडंसं तेलामध्ये. एक पोह्यांच्या चमच्यावर तेल घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही आणि मस्त असं ते परतू द्यायचं आहे. आणि नंतर मग हीच फोडणी आपल्याला अशी मस्त खरपूस परतून झाल्यानंतर आपण जी कढी काढलेली सर्व केलेली वाटीमध्ये तर त्याच्यावर आपल्याला ही टाकून घ्यायची. तर अशा पद्धतीने आता त्याच्यावर ही आपण ओतून घेऊ मस्त. ती इतकी छान अशी ही कढी तयार होते. तर तुम्ही जर अशी कमीत कमी मी दाखवली आता एवढी तर मी 4 माणसांसाठी केलेली होती तरी ती आम्हाला कमी पडलेली ती कढी, माझ्या मुलांना इतकी आवडली. तर तुम्ही बनवून बघा, नक्की तुम्हाला 100% ही कढी आवडणार आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.